शरद पवारांमुळे पुरोगामी महाराष्ट्राला जातीयवादाचा था कॅन्सर झालाय गोपीचंद पडळकरांची जहरी टीका शरद पवारांमुळे राज्याच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादी कॅन्सर झाला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली तेजाची झळाळी शरद पवारांमुळे हरवली आहे अशी टीका भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर केली आहे तसेच शरद पवारांना राज्यावर सरंजामी लादायचे आहे का असा सवाल देखील पडळकर यांनी केला आहे गोपीचंद पडळकर म्हणाले शरद पवार म्हणतात सत्ता हातात द्या महाराष्ट्राचा चेहरा बदललेला दिसेल तुमच्यामुळे फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झाला आहे पन्नास साठ वर्षे आदरणीय पवारसाहेबांनी महाराष्ट्र लुटायचंच काम केलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला दिलेली तेजाची झळाळी पवारांमुळे हरवली आहे पवारांचा शासन काळ हा महाराष्ट्राच्या इतिहासाची काळी पानं आहेत आता महाराष्ट्राला सर्वसमावेशक विकासाचा चेहरा मिळाला आहे तो बदलावून पवारांना पुन्हा महाराष्ट्रावर सरंजामी लादायचे आहे का दलित ओबीसी अत्याचाराचे नवे अध्याय लिहायचे आहेत का शरद पवार म्हणतात सत्ता हातात आल्यावर महाराष्ट्राचा चेहरा बदललेला दिसेल पण पवार साहेब तुमच्यामुळेच महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झाला आहे पन्नास साठ वर्ष महाराष्ट्र लुटणं शिवरायांच्या तेजाची झळाळी हरवणं हेच तुमचं वारसा हक्क आहे शरदचंद्रजी पवार म्हणतायत महाराष्ट्राची सत्ता माझ्या ताब्यात द्या मी महाराष्ट्राचा चेहरा बदलवेल मी त्यांच्या अर्ध्या विधानाशी सहमत आहे महाराष्ट्राचा चेहरा सुधारण्याची बदलण्याची जी आवश्यकता होती ती देवेंद्रजींनी पूर्ण केलेली आहे पवारांच्यामुळं फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय पन्नास साठ वर्ष पवारांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती त्यांनी फक्त आणि फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलंय छत्रपती शिवाजी महाराजांनी जी महाराष्ट्राला हिंदुस्थानाला होती ती या एकट्या पवारांच्या मुळे हरवली आहे छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र जो अठरा पगड जातींचा बारा बलुतेदारांचा तो पन्नास वर्ष फक्त पवारांनी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून चालवला पवार अँड पवार प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आता पवार आणि सुळे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी जाती जातीमध्ये वाद लावायचा जाती जातीमध्ये झुंजवत ठेवायचं आणि प्रस्थापितांची घरं भरायची आणि म्हणून याला कंटाळून महाराष्ट्रातल्या लोकांनी दोन हजार चौदाला परिवर्तन केलं पवारांचा जो महाराष्ट्रामध्ये शासन काळ होता तो शासन मध्ये इतिहासाची काळी कुट्ट पान होती पवारांनी फक्त भ्रष्टाचार केला जातीवाद केला लोकांच्या मध्ये भांडण लावली आता मला त्याला विनंती करायची आहे तुम्ही निश्चिंत रहा निवांत राहा हरिनामाचा जप करा म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये काम करण्याची इच्छा जागृत होईल आदरणीय देवेंद्रजीनी दोन हजार चौदा ते एकोणीस आणि आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला देशामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये नंबर वन लाडलाय आज महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळतंय वेगवेगळे उद्योग महाराष्ट्रामध्ये येत आहेत महिलांच सक्षमीकरण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि मग ही जी महाराष्ट्राची प्रगती सुरू आहे ती पवारांना कुठतरी खोपते आहे आज इतका थी आश्वासक चेहरा महाराष्ट्राला मिळाल्यानंतर तो बदलवून पवारांना महाराष्ट्रामध्ये जातीवाद निर्माण करायचा आहे का पवारांना महाराष्ट्राला दुबळं आहे का पवारांना या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये झुंजवून महाराष्ट्राची जी व्यवस्था आहे ती डिस्टर्ब करायची आहे का दलित ओबीसी यांच्यावरती नव्यानं वाद अन्याय करण्याचा अध्याय घालायचा आहे का हा माझा सवाल माननीय शरदचंद्रजी पवारांना आहे बिरो रिपोर्ट एस बी मराठी मुंबई